शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. आकाश हा भूमीला म्हणत असतो की सायकल राणी, हे काय करत आहेस? त्याच वेळेला ती म्हणते की एक काम कर, तू ना जरा पाण्याचं पातेलं घेऊन ये. आणि आकाशला ती बाहेर पाठवून देते. त्याच वेळेला आता भूमी म्हणते की थांबा हा, जरा फडकं शोधावं लागेल. आता ती इकडे तिकडे गरम पाणी शेकून देण्यासाठी फडकं शोधू लागते, तर समोरच ठेवलेल्या कपड्यांमध्ये तिची नजर जाते. आता ती तिकडे वळते. त्याच वेळेला दुष्यंतने त्या मुलीला मारलेली साडी तिथे ठेवलेली असते. तो विचार करतो की जर साडीपर्यंत ही पोचली तर हिला समजेल, म्हणूनच तो आता म्हणतो की एक मिनिट जरा, असं ओरडून तो जोरजोरात आई आई ग असं मुद्दामच विवळायला लागतो आणि मला दुखतंय असं देखील तो सांगायला लागतो. तेव्हा पटकन भूमी म्हणते की काय झालं? आणि आता ती घाबरतच त्याच्याकडे धाव घेते आणि म्हणते की काय होतंय का तुम्हाला, काही त्रास होतोय का? तेव्हा तो म्हणतो की होय हो, अचानकच कळ आली, चमक आली मला पायातून. आणि मग आता तो म्हणायला लागतो की ते बघा समोर तिथे कपडे ठेवलेत ना, तिथे बहुतेक सुती कपडा असू शकतो, असं म्हणून तो तिला तिकडे वळवतो आणि त्यानंतर मग ती तिकडून तो फडका घेते. आणि त्याच वेळेला त्या साडीकडून आता तिचं दुर्लक्ष झालेलं असतं. ती साडी तिथेच तिथल्या तिथे असते. आता मनातल्या मनात तो विचार करत असतो की मला हिच्याबरोबर आणखी वेळ घालवता येणार. त्याच वेळेला आता इथे तो म्हणतो की बघा ना माझं काय झालं ते, तुम्ही मला किती मदत करताय आणि मला तुमची मदत घ्यावी लागते, उगीचच तुम्हाला माझ्यामुळे त्रास होतोय. भूमी म्हणते की अहो असं का म्हणताय दुष्यंत, तुम्ही पण तर मला मदत केलीच आहे ना, तुम्ही मला नोकरीला लावलत हेही कमी आहे का? मग तुम्ही मदत केली तर मी केली, मग त्याच्यात काय झालं? असं म्हणून ती आता फडका घेते आणि त्यानंतर त्या फडक्याने आता ती त्याची जखम पुसायला लागते. आणि तिथे आता गरम पाणी देखील त्याने आणून दिलेलं असतं. आणि पाणी आणल्यानंतर आकाश म्हणतो की हे बघ सायकल राणी, हे पाणी आहे. तेव्हा नंतर मग आता हे पाणी असं म्हणून तो त्याच्या तोंडाकडे घेऊन जातो. त्याला भूमी म्हणते की बाळा हे पाणी जरा बाजूला तिथे ठेव. आणि अक्का आलेली असते. अक्का हे सगळं बघतच असते. भूमी त्याला जखम साफ करून देणार तितक्यातच अक्का म्हणते की अगं भूमी तू इथे काय करतेस? अगं हे सगळं मी बघते. भूमी म्हणते की अक्का हो त्यांची ना जखम पुसून द्यावी लागेल, जागलं जास्त लागलंय ना त्यांना ते करता पण येत नाहीये. मग आता अक्का म्हणते की अगं मी आहे ना, कशाला काळजी करते तू, अगं दोघांचं जेवण पण बनवावं लागेल ना, अशी काय करतेस? आणि अगं हे मरतमड आहे, याला साफ केलं पाहिजे आणि याला जेवायला पण दिलं पाहिजे, कसं आहे ना त्याशिवाय याला बरं वाटणार नाही. आणि हो डॉक्टरकडे गेलते मी, डॉक्टर दवाखाना बंद करून गेलाय, पण त्याने मला औषधं आणली आहेत, सुचवली आहेत औषधं, ती औषधं मी त्याला घेऊन आली. हे बघ हे घे 34 रुपये 90 पैसे, वरचे 90 पैसे तेवढे राहू दे, 34 रुपये मला तेवढे दे. आणि भूमीला आता ती म्हणायला लागते की तुझा तुझा स्वयंपाक कर. आणि त्यानंतर मग आता आकाशला देखील ती म्हणते की काय रे आकाश. आकाश आता हसायला लागतो. त्यानंतर फ्लॅशबॅकमध्ये आकाशने जी युक्ती सुचवलेली असते ती दाखवतात.
आकाश हा बडबड करतच बाहेर येत असतो. तो म्हणतो की या सायकल राणीला काही कळत नाही. अक्का येते आणि म्हणते की काय रे, एकटाच काय बडबडतोस? तेव्हा तो सगळा प्रकार तिला सांगतो आणि म्हणतो की ही सायकल राणी खूप चांगली आहे आणि तो दुष्यंत चांगला नाही, तो टीचर काका आहे ना तो वाईट आहे, मला तर अजिबात आवडत नाही, ती उगीच त्याला मदत करते. मग अक्का म्हणू लागते की अगं तुझी बायको आहे ना ती चांगली आहे, माणुसकी आहे रे तिला, म्हणून ती मदत करते. पण त्या त्या मुद्द्याचं मी बघते काय करायचं ते, तू काळजी करू नको. तुला तिने काय सांगितलंय ते तेवढं काम कर तू, आणि पुढचं जे काय आहे ते मी बघते. आणि हो, तू चिडचिड करू नको, भूमीला तिथनं कसं बाजूला करायचं हे मी बघते. आणि हो, त्याचं नेमकं मला काही कळत नाही, मी बघते पुढे काय करायचं ते. असं म्हणून आकाशचा जीव तिने भांड्यात पाडलेला असतो. आणि मग आता दुष्यंत तिथे समोर असताना अक्का त्याला म्हणायला लागते की काय रे, तुला कुठे दुखतंय? आणि ती त्याच्या पाठीवर धबाधब फटके मारू लागते आणि म्हणतो की आई आई गं अक्का, सगळंच अंग दुखतंय, जाऊ दे, मला ना डॉक्टरच्या गोळ्या खाल्ल्या की बरं वाटेल, असं तो म्हणतो. त्यानंतर पौर्णिमाची आई ही धावत येते आणि पुन्नू अशी म्हणून पौर्णिमाला मिठीच मारते आणि म्हणते की पुन्नू, तुझी खूप आठवण येत होती गं मला. आणि त्याच वेळेला पौर्णिमाला ऑकवर्ड होतं, ही अचानक इथे कशी, असं तिला प्रश्न पडतो. तर त्याच वेळेला बाबा आणि रागिनी दोघींनाही नमस्कार करतात आणि म्हणतात की या या, तुमचं स्वागत आहे घरामध्ये. त्याच वेळेला इथे अभिला देखील धक्का बसलेला असतो की हिची आई इथे अचानक कशी काय आली. तो तसंही विचारतो की तुम्ही अचानक इथे कशा काय. त्याच वेळेला मग आता ती म्हणते की हो, मला यांचा फोन आलेला नाही, म्हणजे तुम्ही यांना काहीच सांगितलं नाही का? आणि काय ना, मला मुलीची आठवण आली म्हणूनच म्हटलं इथे भेटायला यावं. त्याच वेळेला मग आता इथे ती म्हणते की तुमच्याकडे आले ना म्हणजे मला खूप छान वाटतंय. एकतर समोर तुमचे ते छान छान सुंदर पवारे कारंजे आणि तिथे बाजूला ते दोन नाचणारे मोर आणि समोरून येणारे ते जिने, दोन जिने, अगदी तिथून वरती आलं ना की अगदी डोक्याला चार चांद लागल्यासारखे वाटतात बघा, असं सगळं ती म्हणायला लागते आणि मन अगदी फुलून येतं. तेव्हा मग आता पुन्हा पौर्णिमा विचारते की आई, पण मला सांग ना, तू अचानक कशी आलीस? तेव्हा आता आई म्हणायला लागते की अगं ह्यांनीच तर. तितक्यातच रागिनी तिचं तोंड दाबते आणि म्हणते की अगं यांनाच मी बोलावलं होतं फोन करून की राहिला या 4 दिवस म्हणून. तेव्हा मग पौर्णिमाची आई म्हणते की अगं हो, तेच म्हणाल्या की इथे या म्हणून मी आले. आणि मग काय, तिथे तुमच्या इथे भेटतो म्हटल्यावरती काय ते भेटणं झालं का? इथे खरं भेटणं असतं तुमच्या घरात. रागिनी म्हणते की अगं काय झालं ना पौर्णिमा, आता संक्रांत जवळ येते म्हटल्यावरती म्हटलं की त्यांना इथे बोलवावं, तसंही लग्नानंतरची तुझी आणि अभिची पहिली संक्रांत आहे ना म्हणूनच. आणि कसं आहे ना की भूमी आणि आकाश पण इथे नाही, जयसिंगपूरला गेलेत आणि तुम्ही दोघंही गेला असतात तर मग काय मूड, म्हणूनच मग म्हटलं की तुझ्या आईलाच इथे बोलावून घ्यावं, बाकी काय. आता ती म्हणते की काय हो, हे अल्मंड आहेत ना ते. तेव्हा मग आता अभि म्हणतो की हो हो, ते कॅलिफोर्नियाचे आल्मंड आहेत. आणि असं म्हणून ती तिथे बका बका अल्मंड खायला बसते. त्याच वेळेला मग आता रागिणी म्हणते की अगं पौर्णिमा, आईला तुझ्या खोलीत घेऊन जा, त्यांना जरा आराम करायचा असेल, आणि अभि त्यांची बॅग देखील घेऊन जा, असं ती त्याला जायला सांगते. आणि त्यानंतर मग आता रागिणी म्हणते की तुम्ही शेर आहात तर मी सव्वा शेर आहे, तर त्यानंतर इथे भूमी ही आकाशला म्हणत असते की काय झालं, मी हा टिफिन घेऊन जाते तर तू असा का बघतोस माझ्याकडे? तेव्हा तो म्हणतो की नाही नाही, तू अजिबात हा टिफिन घेऊन जायचा नाही सायकल राणी, तू जाऊ नकोस. तेव्हा ती म्हणते की अरे असं काय करतोस तू, त्यांना डबा कोण देईल, त्यांना जेवायला कोण देईल, त्यांना लागलंय ना. तेव्हा मग तो म्हणतो की मी वाढतो वाटलंस तर त्यांना ताट, तू इथे आपलं बघ, तू नको जाऊस त्यांच्याकडे. तेव्हा मग आकाशला ती म्हणते की अरे असं कसं, तुला स्वतःचं देखील ताट वाढून घेता येत नाही, मग तू कसं काय त्यांना ताट वाढशील, चल मी येते जाऊन, थोड्याच वेळात पटकन येते. आकाश म्हणतो की नाही सायकल राणी, मी तुला सांगितलंय ना, तू अजिबात जाऊ नको, तर नाही जायचं तू तिथे, मी सांगतोय तुला तर ऐक माझं प्लीज. आणि ते टीचर काका आहेत ना ते बॅड आहेत, मला नाही आवडत ते, तू चांगली आहेस पण ते खूप बॅड आहेत. तेव्हा मग आता ती म्हणते की तुला कोणी काही त्यांच्याबद्दल सांगितलंय का, कोणी तुझ्या मनात काही भलतं सलतं भरवलंय का, अक्का काही बोलल्यात का? तेव्हा मग आता तो म्हणतो की नाही, माझ्या मनात कोणीही त्यांच्याविषयी भलतं सलतं भरवलेलं नाही सायकल राणी, पण मला ते नाही आवडत, का माहिती का, मला तर वाटतंय की त्यांना जे लागलंय ना ते त्यांनी स्वतः सगळं करून घेतलं असणार आहे, म्हणूनच मी सांगतोय तुला की तू जाऊ नकोस तिथे. त्याच वेळेला तो म्हणतो की मी तुझा नवरा आहे, तू माझं ऐकणार आहेस की नाही मला ते सांग. मग सायकल राणी म्हणजेच भूमी ही त्याला डबा देते आणि तितक्यातच समोरून पोलिसांचा सायरन ऐकू येतो. आता पोलिसांचा सायरन ऐकू आल्यानंतर भूमी आणि आकाश यांना धक्का बसतो की नेमकं इथे काय झालेलं असणार. दोघंही आता त्या आवाजाचा कानोसा घेत असतात. तर आता भूमी आणि आकाश हे दोघंजणही बाहेर येतात आणि समोर त्यांना सगळी गर्दी जमा झालेली दिसते. आणि त्यानंतर मग त्या दोघांनाही प्रश्न पडलेला असतो की हे सगळं समोर काय चालू आहे. पोलीस आलेले असतात, त्याचप्रमाणे सगळ्या लोकांना पोलीस बाजूला करत असतात आणि बाहेर खूपच घाण वास येत असतो. लोकांनी नाकाला अगदी हात लावलेले असतात आणि त्याच वेळेला तिथे आकाश हा घाबरून बघायला लागतो. भूमीलाही प्रश्न पडलेला असतो की नेमकं सगळं समोर काय चालू आहे. म्हणूनच ते दोघंही आता समोर चालत चालत येत असतात आणि तितक्यातच समोरून आता लांबून त्यांना अक्का येताना दिसत असते. आकाश म्हणत असतो की सायकल राणी, हे सगळं काय चालू आहे? तेव्हा आकाशला ती म्हणते की आकाश शांत हो, थांब, आपण बघूया की नेमकं इथे काय झालेलं आहे ते. आता सगळी पब्लिक जमा झालेली असते आणि ॲम्ब्युलन्स देखील आलेली असते आणि त्यानंतर मग आता काहीतरी मोठं नक्कीच घडलंय असं भूमीला कळलेलं असतं. त्याचबरोबर सायकल राणी आणि आकाश एकमेकांकडे बघायला लागतात. अक्का आल्यावर ती विचारते की अक्का हे सगळं काय झालंय? तेव्हा अक्का म्हणते की अगं मागच्या बाजूला एका पोरीचं प्रेत सापडलंय. तेव्हा हे ऐकल्यानंतर आकाश म्हणतो की अक्का प्रेत म्हणजे कोणी वारलंय का, कोणी देवाघरी गेलंय का? तेव्हा ती सांगते की हो बाळा, कोणीतरी वारलंय, म्हणजे त्या मुलीला कोणीतरी मारून फेकलंय. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की मारून फेकलंय म्हणजे त्या बिचारीला कसं मारलं? तेव्हा मग अक्का म्हणते की अरे लोकं खूप दुष्ट असतात, खूप पापी असतात, ते खूप विचित्र वागतात. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की म्हणजे कोण ती मुलगी, कोण ते आपल्याला कळणार नाही का? मग आता भूमी आकाशला शांत करते. अक्काला भूमी विचारते की काय कळलं का नेमकं कोण मुलगी आहे ती? तेव्हा मग आता अक्का म्हणते की नाही गं, काय माहिती कोण मुलगी आहे ती, आपल्या चाळीतली पण नाही अगं. मागाशी मुलं तिथे नाईट क्रिकेट खेळायला मागे गेले तेव्हा त्यांना ते वास यायला लागला म्हणून कळलं आणि पटकन पोलिसांना पण बोलावलं. आता आकाश म्हणतो की हे सगळं काय आहे सायकल राणी? तेव्हा मग आता अचानक त्या मुलीला घेऊन जाता जाता तिच्या अंगावरचा जो पांढरा फडका असतो तो बाजूला होतो. सगळेजण तिला बघू लागतात आणि दत्तू हा स्वतःच्या मोबाईलमध्ये तिचा फोटो काढून घेतो. आणि त्यानंतर मग आता भूमी म्हणायला लागते की खरंच देवा, जी कोणी मुलगी असेल ना तिला न्याय मिळू दे आणि तिच्या मारेकऱ्याला देखील लवकर गजाआड होऊन देत असं ती म्हणायला लागते. तितक्यातच आकाश असा आवाज दिल्याबरोबर आकाश हा बाजूला नसतोच, तो पुढे चालत चालत निघून जातो. आणि आता आकाशला हे सगळं बघायचं असतं. तेव्हा मग अक्का म्हणते की अगं भूमी, पोरी थांबव त्याला, तो निरागस आहे, त्याला हे सगळं नाही बघवणार. तेव्हा मग भूमी धावत येते आणि आकाशला पुन्हा मागे घेऊन जाते आणि दत्तूने मोबाईलमध्ये फोटो देखील मुलीचा काढून घेतलेला असतो. आकाशला ती म्हणते की जा आकाश, तू डबा देऊन ये त्या दुष्यंतला, असं म्हणून ती त्याला डबा द्यायला पाठवते आणि तीही स्वतः तिकडे बघण्याचा प्रयत्न करत असते, मात्र जी कोण आहे ती तिला दिसत नाही. पुढच्या भागामध्ये आकाश हा तिला हॅपी बर्थडे सायकल राणी असं जोरात ओरडून विश करतो आणि त्यानंतर समोर भिंतीवरती त्याने हॅपी बर्थडे सायकल राणी असं खडूने रंगवून लिहिलेलं असतं. आणि त्यानंतर ती झोपेतून जागी होते आणि आकाशला म्हणते की हे सगळं काय आहे? आकाश म्हणतो की हे बघ सायकल राणी, हा ना आता तू केक आहे ना इथे मेणबत्तीवर फुंकर मार आणि नंतर काप. मग आता आकाशने त्या पावाचाच केक केलेला असतो आणि त्याच्यावर स्माइली काढलेली असते. आता भूमी तो केक कापते. दुसऱ्या दिवशी सकाळी भूमी छान तयार होते आणि सायकल ही त्याने आणलेली असते आणि तिथे हॅपी बर्थडे सायकल राणी असंही त्या सायकलच्या समोर हार्ट शेपमध्ये लिहिलेलं असतं. ते पाहून भूमी खूपच खुश होते. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनल.